पुण्याचा गणेशोत्सव जर आपल्याला चांगल्या स्केलला न्यायचा असेल तर आपल्यासारख्या युवकांना एकत्र आलं पाहिजे, एक चांगले निर्णय घेतले पाहिजेत, एकमेकांच्या बाप्पाविषयीचं प्रेम जागृत ठेवून सर्वांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजेत. गणेश उत्सव हा उत्सव आज झालाय, मला वाटतं ही एक स्वातंत्र्यासाठी झालेली चळवळ आहे आणि पुण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील यांनी जगाचं नेतृत्व केलंय. आपल्या पुण्याने नेहमी जगाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी दिल्यात, त्याच्यातलाच हा एक विषय म्हणजे गणेशोत्सव. गणेशोत्सव आज बऱ्याचशा देशांमध्ये साजरा होतोय, वेगवेगळ्या पद्धतीने सांस संस्कृतीला धरून हा उत्सव साजरा केला जातो. तर आपला उत्सव ग्लोबल कसा होईल, जास्तीत जास्त ठिकाणी कसा पोचेल, आपली संस्कृती कशी पोचेल, पण ज्या त्या भागातल्या विचारसरणीनुसार, गोष्टींनुसार आणि आपल्या मंडळात नवीन नवीन गोष्टी काय येतील, की जसं की एक कन्सेप्ट होती मधल्या काळात, आता साऊंडवरती बरेचसे रिस्ट्रिक्शन्स आहेत, बारा वाजता साऊंड बंद करावे लागतात, सायलंट डिस्को ही एक कन्सेप्ट आहे. हेडफोन यूज करून एकच गाणं बऱ्याचशा प्रेक्षकांच्या हेडफोनमध्ये वाजेल आणि त्यांना आपल्या विद्युत रोषणाईचा आनंद घेता येईल स्पीकर बंद झाल्यानंतर सुद्धा. ही कन्सेप्ट कशी राबवता येईल, या कन्सेप्टवरती काम करतोय आम्ही, की उत्सवात आमचा लाइटिंग हा विषय धरून आणि आपला आवाजाचा बाकीच्या लोकांना त्रास न होता हा उपक्रम कसा राबवता येईल. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत आमच्या डिजिटल मीडियामध्ये. माझ्या माझे सहकारी आहेत काम करणारे मंगेश कोंढरे, आज आम्ही आमचं पेज चालवतोय, त्याच्यातनं नवनवीन लोकांचे अनुभव, लोकांकडनं माहिती घेतोय की काय करू शकतो. डेकोरेशन शेवटच्या दिवशीचा रथ असेल त्याच्यात काय गोष्टी आणू शकतो आपण, आपलं कल्चर कसं दाखवू शकतो, लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसं पोचू शकतो, फक्त महाराष्ट्रातलेच नाही, पुण्यातलेच नाही, देशातलेच नाही, तर बाहेरच्या देशातले. हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्याच्यानंतर उत्सवाला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, सामाजिक भान जपणं, सामाजिक गोष्टी सांभाळणं, ह्या गोष्टींवरती आम्ही काम करतोय. पुण्याचा गणेशोत्सव जर आपल्याला चांगल्या स्केलला न्यायचा असेल तर आपल्यासारख्या युवकांना एकत्र आलं पाहिजे, एक चांगले निर्णय घेतले पाहिजेत, एकमेकांच्या बाप्पाविषयीचं प्रेम जागृत ठेवून सर्वांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजेत. व्यक्तिगत आपण माझं मंडळ माझं मंडळ ही भूमिका सोडून आपला गणेशोत्सव ही भूमिकेत प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता ज्या दिवशी राहील त्या दिवशी आपोआपच आपला उत्सव जगामध्ये आहेच, तो अजून चार ठिकाणी पोचेल. मराठे आणि पुणेकर एकत्र आल्यानंतर काय घडवू शकतात हे जगाने पाहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक जगाचं नेतृत्व आपण त्यावेळेस केलेलं आहे. तर ह्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो आणि आपण करू. सगळ्या युवकांनी एकत्र येऊन हेवे दावे मंडळांमधले विसरून एकमेकांच्या मंडळांना जे काही सहकार्य असेल, मग ते पहिल्या दिवशींच्या मिरवणुकांपासून ते गणपती विसर्जन होईपर्यंत आपापल्या भागातल्या गणेशोत्सवाला सहकार्य करायला पाहिजे. एकमेकांना जर कोणाकडे ॲडव्हर्टाइजमेंट नसेल, तुझ्या संपर्कात असेल तर तू दिली पाहिजे. जर कोणाला देखावा मिळत नसेल, माझ्या संपर्कात असेल तर मी दिला पाहिजे. आणि या सगळ्यानंतर आपल्या गणेशोत्सवाचं मोटिव्ह काय हे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी गणेशोत्सव मंडळाच्या एकत्र येऊन आपण ते ठरवलं पाहिजे आणि आपल्या उत्सवाला, आपल्या बाप्पाच्या उत्सवाला एक दिशा दिली पाहिजे.
विजयी भव. गगन कहे विजयी भव.